Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज गणपतीचा दुसरा दिवस आहे, तर बाप्पासाठी नैवेद्य बनवतो. तरी पहिली भाजी आहे ब्राऊन चण्याची भाजी. तरी चणे मी असे उकडून घेतलेले आहेत कुकरमध्ये. घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे 1 चमच, अर्धा चमच हळद घेतलेले आहे, तेल घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. हे वाटण्यासाठी साहित्य घेतलेत. 2 टोमॅटो घेतलेत, 2 कांदे घेतलेत, 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. हे आपण साहित्य सगळे असे वाटून घ्यायचे आहेत. कच्चेच घेतलेत मी टोमॅटो, आलं, लसूण आणि कांदा. हे सगळे साहित्य आपल्याला कच्चेच वाटायचे आहेत. जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. जाडसर वाटून घेते मी. आता हे जाडसर वाटून घेतलेले आहे मी बघा छानपैकी. आणि फोडणीसाठी मी 2 तेजपत्ता आणि पाव चमच जिरं घेतलेलं आहे. आता आपण भाजी बनवूया. कढई ठेवलेली आहे मी गरम करायला, तेल घालते. चणे शिजलेले आहेत आपले, तर काही मसाला फक्त शिजवून घ्यायचा आहे छानपैकी, मग आपल्याला लवकर भाजी बनते. तेल गरम झाले, फोडणी करूया आपण. तेजपत्ता आणि जिरं थोडं अगदी मिक्स करायचं आहे बस तेलावरती. आता लगेच मसाला आपण तयार केलाय, बनवलाय, तो घालायचा आहे मिक्सरला वाटलेला. आता कांदा टोमॅटोचे वाटण चांगलं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. मध्ये मध्ये मिक्स करायचं, खाली लागून नाही द्यायचं. आता हा आपला मसाला थोडं पाणी टाकून शिजवायला लागेल आपल्याला. आपण चणे उकडताना जे पाणी काढलेलं होतं तेच टाकायचं आहे थोडंसं. आता आपण हे पाणी वापरले ते पूर्ण आटून घ्यायचं आहे.
आता ते आपण पाणी घातलेलं होतं ते पूर्ण आटले बघा. आता आपल्या साईड साईडने तेल सुद्धा दिसते थोडा. मसाला घालायचा आहे आता. पहिले हळद घालते मी. घरगुती कोळी मसाला घालते, 1 चम्मच घेतलेला आहे. परतून घेते जरासं. आता आपण चणे घालूया. मी चणे उकडताना मीठ वगैरे काय घातलं नव्हतं. त्या मसाल्यामध्ये चांगले मिक्स करायचे आहेत आपल्याला चणे सगळे. मीठ घालते चवीनुसार. आता आपला मसाला चांगला शिजलाय बघा. एकजीव झालेली आहे, चांगली भाजी शिजलेली आहे. आता आपण कोथिंबीर घालूया वरून. छान अशी भाजी तयार होते, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आता मी गॅस बंद करून आपण दुसरी भाजी बनवूया. ही भाजी आपली रेडी आहे. आता आपल्याला दुसरी भाजी गवारीची चमचमीत बनवायची आहे. तरी गवार घेतलेले आहे मी, असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. फोडणीसाठी मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 7-8 ठेचून घेतलेल्या आहेत. मीठ घेतलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे 3 चम्मच, तेल घेतलेलं आहे 2 चम्मच, घरगुती कोळी मसाला घेतला आहे 1 मोठा चम्मच आणि कोथिंबीर घेतलेली आहे. एवढ्या साहित्यामध्ये आपल्याला छान भाजी बनवायची आहे. आता मी गवारीमध्ये मसाला घालते, चवीनुसार मीठ घालते आणि हाताने चांगलं मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता फोडणी करूया आपण भाजी. आता पॅन एक ठेवलेला आहे गरम करायला. तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. मी लसूणची फोडणी करते.
लसूण थोडा परतून घेते तेलावरती. आता अर्धा मिनिट आपण लसूण चांगलं परतलंय. आता आपण हे मिक्स केलेलं गवारीची भाजी याच्यामध्ये घालायची आहे. शेंगदाण्याचा कूट, मसाला आणि मीठ गवारीला चांगलं आपण मिक्स करून घेतलेलं होतं. चांगलं मिक्स करायचं आहे. आणि अगदी अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि चांगली शिजवून घ्यायची मऊ आपल्याला भाजी झाकण देऊन. आता आपण 5 मिनिटासाठी झाकण ठेवूया. 5 मिनिटं झालेले आहेत. मिक्स करून घेऊया आपण भाजी थोडी. पाण्याची गरज असेल तर पाणी तुम्ही घालू शकता अजून शिजवण्यासाठी. परत वाफेवरती आपण चांगली शिजवून घेऊया. झाकण ठेवते मी 2-3 मिनिटासाठी. 5 मिनिटं झालेले आहेत. मिक्स करते. आता आपली गवार चांगली शिजलेली आहे मऊ. कोथिंबीर घालूया. तर मी गॅस बंद करते. ही सुद्धा भाजी आपली रेडी आहे. आता आपण थाळीमध्ये गोड पदार्थ बनवूया. गुळाची चांगली लापशी बनवूया. तर 1 वाटी मी लापशी घेतलेली आहे. त्यासाठी मी अर्धी वाटी गूळ घेतलेले आहे. 7-8 बदाम घेतलेले आहेत तुकडे करून, 7-8 काजू घेतलेले आहेत तुकडे करून. हे साजूक तूप घेतलेले आहे मी 2 मोठे चम्मच आणि छोटा 1 चम्मच वेलची पावडर घेतलेली आहे. आता लापशीत घालण्यासाठी आपण गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि खूप गरम पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, मग चांगली फुलते लापशी आपली. तर पहिले गरम पाणी रेडी ठेवा, मग बनवायला घ्या. आता कढई ठेवलेली आहे मी. पहिले साजूक तूप घालते.
लापशी घातली आता. काही जास्त भाजायची नाही, फक्त थोड्या 1 मिनटं तुपावरती परतायची आहे. आता आपण फक्त अर्धा ते 1 मिनिटं परतून घेतलेले तुपावरती. आता आपण याच्यामध्ये लगेच गरम पाणी ओतायचं आहे. ते गरम पाणी मी घालते. आता 1 वाटी लापशी असेल तर मी 3 वाट्या पाणी ठेवलेलं होतं गरम करायला. पाणी जास्त घालायचं कारण छान छान फुलते, मऊ होते. 3 वाट्या पाणी घातलेले आहे मी. कुकरमध्ये वगैरे बनवायची काहीच गरज नाही, कढईमध्ये सुद्धा छान लापशी तयार होते. आता हे चांगलं पाणी आटेल आणि आपली लापशी सुद्धा शिजून जाईल. आता 5 ते 6 मिनिटात हे पाणी आपलं आटलेलं आहे बघा. अजून आपल्याला पूर्ण पाणी आटवायचं आहे. लापशी सुद्धा किती फुललेली आहे बघा. गरम पाणी घातल्यावर छान लापशी फुलते. तर आपण पूर्ण पाणी आटवून घेऊया. ते पाणी पूर्ण आटलेलं आहे बघा. आता आपण गूळ घालूया याच्यामध्ये. आता चांगलं वितळवून घ्यायचं आहे गूळ. आता आपलं गूळ वितळलेलं आहे. आता आपण ड्रायफ्रूट घालूया, काजू बदाम. गरम असताना लापशी अशी ओलसर दिसते, थंड झाल्यावर ते अजून आटून जाते. आता इतपत आपल्याला आटवून घ्यायचे आहे, पूर्ण आटवायची नाही, कारण थंड झाल्यावर अजून ती सुकेल. आता आपण वेलची पावडर घालूया. आता आपली लापशी सुद्धा तयार आहे. आपण गॅस बंद करून घेऊया. आपलं नैवेद्य झालेलं आहे, आपण देवाला अर्पण करूया.
तर आज आपण नैवेद्याच्या थाळीमध्ये चण्याची भाजी बनवलेली आहे, ही ब्राऊन चण्याची भाजी बनवलेली आहे, गवारीची भाजी बनवलेली आहे, वरण भात बनवलेला आहे, ही गोड लापशी बनवलेली आहे गुलाची, चपाती बनवलेली आहे आणि पापड फ्राय केलेला आहे. तर माझी नैवेद्याची थाळी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवा तुमच्या बाप्पाला आणि रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.